नमस्कार, मी रुपाली, ओवीस फूड या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे वांग मसाला, काळ्या काळ्या मसाल्यातील गावाकडील चव, खुरास खुरसणी टाकून वगैरे बनवायचे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सात ते आठ वांगी घेतलेले आहेत, मध्ये दोन भाग करून चिरून घेतलेले आहेत आणि खुरसणी घेतलेले आहेत. गावाकडे खुरसण्यामधले भाजी खूप पूर्वी लोक करायचे, हल्ली आता कोण करत नाही, पण खुरसण्यातील वांगा मसाला भाजी खूप छान होती. इथे मी खुरसणी घेतलेले आहेत दोन ते तीन चमचे, एक चमचा धने घेतलेले आहेत, नऊ ते दहा पाकळ्या लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तर आपल्याला खुरसणी छान तडतडून द्यायचे, ते एक लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे ते. हे पहा, आपले खुरसणी तडतडायला लागले ते म्हणजे भाजत आले ते. खुरसणी आणि तीळ भाजताना वरती उडतात. गॅस मंद आचेवरतीच आपल्याला भाजायचे, कारण मग खूप ज जळतात, करपून वगैरे द्यायचे नाही येते. हे पहा, आपले खुरसणी छान लालसर भाजून झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तसेच आता आपल्याला धनेही भाजून घ्यायचे ते. इथे मी एक चमचे धने घेतलेले आहे. तर धनेही आपण भाजून घेऊयात तशाच पद्धतीने. हे पहा, आपले धनेही भाजून झालेले आहेत. आता आपण कढईत तेल टाकून घेऊयात आणि आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. खूप छान मस्त भाजी झालेली होती. इथे मी आज सकाळच्या जेवणाचा दुपार दुपारच्या जेवणासाठी बेत केला होता. आम्ही जास्ती काही नॉनव्हेज वगैरे खात नाही, मी तर नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मी अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असते. हे पहा, असं खोबरं आपल्याला चांगलं मस्त लाल लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ही अर्धी वाटी खोबऱ्याची आहे. तुम्हाला जेवढी भाजीची क्वांटिटी ठेवायची त्याप्रमाणे तुम्ही वाटण बनवा, करा वाटण करू शकता. आपलं खोबरे भाजून झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता आपल्याला खुरसणी, खोबरं हे सर्व वाटून घ्यायचे अगोदर, कारण शेंगदाणे जास्ती बारीक नाही करायचे ते आपल्याला. तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजेपर्यंत आपण हे वाटण करून घेऊयात. खुरसण्याला भाजायला वाटायला थोडासा वेळ लागतो. हे पहा, अशा पद्धतीने मी थोडंसं जाडसर बारीक केलेलं आहे, म्हणजे जास्तीचं पाणी पाणी टाकायचं नाही आपल्याला, पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तर शेंगदाणेही भाजून झालेले आहे. आता आपण कांदा आहे तो कांदा परतून घेऊयात.
कांदा आपल्याला वाटणात घालायचा नाही आहे. कांदा नंतरला आपल्याला वाटण तयार करून झाल्यावरती वांग्यात भरताना मिक्स करायचं आहे एकत्र सर्व वाटणामध्ये. चला तर आता आपण बाकीचं सर्व शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर हे वाटण वाटून घेऊयात. आता आपल्याला वाटण वाटण करताना थोडेसे मसाले ॲड करायचे ते मीठ, मसाले वगैरे, म्हणजे वांग्या वांगी वांगी वांग्यात मसाला भरताना त्याची चव एक खूप छान लागते. तर थोडंसं मीठ चवीनुसार, जिरं, कांदा लसूण मसाला, घरचा मसाला, जे काही मसाले अवेलेबल असतील ते, आणि हळद, थोडीशी धना पावडरही टाकलेली आहे मी. धणे त्याच्यात टाकलेत म्हणून धना पावडरचा वापर खूप कमी केलेला आहे. हे पहा आपलं वाटण तयार आहे. एक साईडला आपला कांदाही परतत आहे. तर आपण वाटण ताटामध्ये काढून घेऊयात. वांगी आपण कट करून ठेवली होती, त्यातलंही पाणी काढून घेऊयात. हे वाटण आता एकत्र कांदा वगैरे वाटण एकत्र करून घेऊयात. आणि आता आपल्याला वांगे भरून घ्यायचे ते. हे पहा वांग्यांमधलं मी पाणी काढून घेतले. आता आपण वांगे भरून घेऊयात. वांग्यामध्ये मसाला मस्त भरून घ्यायचा आहे. आपल्याला बनवायचं आहे वांग्याला नंतरला आपल्याला तडका द्यायचा आहे. अगोदरच आपण मसाले वगैरे काही टाकणार नाही आहे ते वांगे असेच तेलात परतून घेणार आहोत, जेणेकरून आपले व आपली भाजी पटकन शिजली जाते, जास्तीचा वेळ लागत नाही शिजायला. अशा पद्धतीने आपण सर्व वांगे भरून घेऊयात. तुम्ही भाजी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा फुलकेबरोबर खूप छान लागते. चपातीपेक्षा फुलक्याबरोबर छान लागते किंवा मैद्याचे पराठे वगैरे सोबतही खाऊ शकता. नुसतं भाताबरोबरही खूप छान अशी रस्सा भाजी बनली जाते. जास्ती रस्सा वगैरे नाही आपल्याला भरलेले वांग्याचं असं भरलेला मसाला भरलेले वांग्याचं करायचं आहे, त्यामुळे आपल्याला जास्ती रस्सा करायचा नाही आहे. चला तर आता आपण फोडणी देऊन घेऊयात. इथे फोडणीसाठी मी आहे त्याच कढईचा वापर करत आहे. आता आपण तेल टाकून घेऊयात. आता फोडणीसाठी आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता, जिरं आणि मोहरी. तेल तापल्यानंतर आपण टाकूया कढीपत्ता.
अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. तर वांगे टाकून आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. आपल्याला एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून वांगे असे वाफळून घ्यायचे ते, म्हणजे भाजी पटकन शिजते, जास्तीचा वेळ जात नाही. आता एकत्र वरती खालती करून घेऊया, हलवून घेऊयात. हे पहा, छान लालसर कलर आलेला आहे खालून. अशाच पद्धतीने एक पाच ते दहा मिनटं आपल्याला वांगे भाजून घ्यायच्यात. नंतर वाटण, राहिलेलं वाटण आणि वाट पाणी टाकायचे. हे पहा, मस्त अर्धी वांगी तर आपली आत्ता शिजलेली आहे, एक चाळीस टक्के. एकत्र मिक्स करून घेऊयात आणि परत झाकण ठेवूया एक पाच ते दहा मिनटासाठी. हे पहा, पाच ते दहा मिनटं झालेले आहेत. आता आपल्याला पाणी वगैरे सर्व वाटणात वाटण वगैरे मी टाकून घेतलेले आहे. आता नंतरला आपल्याला तडका तयार करायचा आहे. तर आता आपण तडक्याची तयारी करून घेऊयात. इथे मी तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता एवढं पाणी टाकलं आहे मी, ते आपल्याला वांगे शिजायला पाण्याचं पाणी लागणार आहे. वाटण आणि पाणी मी सर्व टाकलेले आहे. आता तडका पॅनमध्ये दोन ते अडीच पळ्या तेल टाकून घेऊयात. नंतर आता आपल्याला मसाले वगैरे टाकून घ्यायचे ते. थोडंसं जिरं, मोहरी. आता हे मसाले घेतलेले आहेत मी, कांदा लसूण मसाला आहे, घाटी मसाला आहे, लाल तिखट मिरची पावडर आहे आणि हळद आणि एक हिरवी मिरची घेतलेली. तर आता आपण वांग्याच्या भाजीवरती वरतून तडका देऊन घेऊयात आणि एक मंद आचेवरती आपली दहा ते पंधरा मिनटं भाजी शिजवून घेऊयात. चला तर तोपर्यंत आपण आता फुलके बनवून घेऊयात. मी ते आज फुलके बनवत आहे. बाजरीचं पीठ न आम्ही बाजरीचीच भाकरी खात असतो. बाजरीची भाकरी, फुलके, ज्वारीचे भाकरी वगैरे नाही खात, पण बाजरीचं पीठ नसल्यामुळे आज मी फुलके बनवले. फुलक्यांबरोबर खूप छान भाजी भाजी खूप टेस्टी लागते. आपलं भात वगैरे बनवून झालेला आहे. जास्ती बारीक वगैरे मी इथे खेळत बसत नाही, कारण खूप गडबड होते सकाळच्या जेवणाची वगैरे, सर्वच कामं आवरायची गडबड असते. हे मीडियम साईजचे मी फुलके बनवून घेत आहे. एक साईडला आपली भाजी शिजत शिजते.
आता आपल्याला गॅसवरती फुलका भाजून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व फुलके बनवून तयार तयार करून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. हे पहा, आपला फुलका भाजून मस्तपैकी टम फुगला होता. फुलका भाजून तयार आहे. तुम्ही तेल तूप काही लावू शकता. हे पहा, एक साईडला आपली भाजी बनत आहे, तयार होत आहे. आपल्याला भाजी अजून छानपैकी आटून द्यायची आहे. मी आता तडका दिल्यानंतरला झाकण ठेवलेलं नाही आहे. झाकण ठेवलं का भाजीचा कलर जातो. मस्त असे फुलके आपले फुलता येते. मी आतून तेलही लावलेले नाही आहे फुलक्यांना, तरी खूप छान फुगले जात आहे ते. आपले सर्व फुलके बनवून तयार आहेत आणि वांग्याची भाजी शिजत आलेली आहे. हे पहा, मस्त कलर आलेला आहे आणि छानपैकी आटलेली आहे. इथे फुलके बनवून तयार आहेत, भात तयार आहे, मिरचीसोबतच मिरचीचा ठेचा आणि मस्तपैकी बुक्कीने फोडलेला कांदा. चला तर आता आपण ताट वाढून घेऊया, सर्व करून घेऊयात. खूप छान अशी मस्त रस्सा भाजी झालेली आहे तयार, मसालेदार. तिथे मी दोन फुलके, मस्तपैकी वांग्याची भाजी, भात, मिरचीचा ठेचा. चला तर या खा जेवायला. मग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.